प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांना क्षमता वृद्धीचे प्रशिक्षण शिरोळ तालुक्यात प्रारंभ. शालेय शिक्षणाच्या सर्व स्तरातील शिक्षकांचे सक्षमीकरण होणं आवश्यक आहे. त्यानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0 आयोजन राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या अंतर्गत जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था कोल्हापूर यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. या प्रशिक्षणात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत शिक्षण 2023, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, क्षमताधारित मूल्यांकन संकल्पना आणि कार्यनीती, क्षमताधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया अशा विषयांचा समावेश आहे. हे प्रशिक्षण सौ हौसाबाई मगदूम public school Nimshirgaon, ideal school Kondigre, नगर परिषद मंडळ उर्दू शाळा नंबर 4 जयसिंगपूर या तीन ठिकाणी सुरू आहे. एकूण 550 प्रशिक्षणार्थी सहभागी झाले असून 30 तज्ज्ञ मार्गदर्शक मार्गदर्शन करीत आहेत. गटविकास अधिकारी नारायण घोलप, गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, BRC staff यांच्या सहकार्याने प्रशिक्षण सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.